ओबीसीचे आरक्षण बचाव यासाठी यवतमाळच्या आझाद मैदानावर गेल्या 4 दिवसांपासून ओबीसी संघटनेच्या नेत्या सुनैना येवतकर यांनी आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाचा कालचा 5वा दिवस असून प्रशासनाने त्यांच्या उपोषणाचे अजूनही दखल घेतली नाही. 57 लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप केले तर रद्द करण्यात यावे, सगळे सोयऱ्यांचा आदेश कधीच काढण्यात येऊ नये यासह आणखी 6 मुख्य मागण्या लावून धरल्या. यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांचा तीव्र शब्दात निषेध केला. 5 दिवसापासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाने सुनैना येवतकर यांची प्रकृती ढासळली. प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास आंदोलनात असंख्य कार्यकर्ते सहभागी होणार.
गेल्या 1.5 वर्षापासून या हरामखोर जरांगेनं सारखं सतत सुरू केलं आहे ओबीसीमध्ये येणं, घुसखोरी करणं, मागच्या दारानं येणं आणि याच्यातून त्याले आपल्या ताटातलं घेणं, ह्याच त्याचावाला काम आहे. दुसरं काही त्याला दिसून नाही राहिलं. गरिबाले लुटणं एवढंच काम दिसून राहिलं. प्रत्येक वेळी म्हणते का आम्ही मराठे होय, शिवाजी महाराजचे वंशज होय. तो जर शिवाजी महाराजचा वंशज असता तर जर ते जाणता राजानं जे काम केलं बहुजनांना सोबत घेऊन चालायचं, तर आज जर राजे असते तर याले मोठ्या गडावरून ढकलून दिलं असतं आणि त्याचा जीव घेऊन टाकला असता. आणि प्रत्येक वेळी तो सांगत राहते आम्ही मराठे, आम्ही मराठे, आम्ही मराठे. मग विदर्भामध्ये त्यांना 96 कुडी 92 कुडी त्यांची छाती फुगली होती, मग तेव्हा काहून नाही झाले ते? हे असे अनेक प्रश्न आहे. मराठ्यानं एक प्रेतयात्रा काढली छगन भुजबळ साहेबांची, तर प्रेतयात्रा कायच्यासाठी काढली का मराठे म्हणते का यांना आमचं वाटोळं केलं. जर वाटोळं केलं असतं आपल्या बापाचं त्याच्यामध्ये काय केलं त्यानं, मुंडन केलं, प्रेतयात्रा काढली, आकटं धरलं. हे आपण कोणासाठी करतो? आपला बाप मेल्यानंतर करतो. मग ते खरंच मराठे भुजबळ साहेबाला आपला बाप मानून राहिले का? हे अनेक प्रश्न आम्ही मांडून राहिलो. आणि इथे मोठी लिस्ट लावलेली आहे आमच्या मागण्यांची की 57 लाख कुणबी मराठे झाले, मराठ्यांनी कुणबी करून घेतलं. मग आता तेवढे सगळे झाले, अजून जर छगन भुजबळ साहेबांनी नेतृत्व घेतलं नसतं तर हे सगळे सरसकट झाले असते. आम्हाला म्हणते सगळे सोयरे, सगळे सोयरे, सगळे सोयरे. मग आता किती सारे सगळे सोयरे आहे? अनेक कुणब्याच्या पोरी मराठ्याच्या घरात आहे. मग ठेवाले जाय जे मराठे आहे ते कुणबी होणार, मग जे कुणबी आहे ते मराठे होणार आहे का सगळे सोयरेच्या अध्यादेशाने? असे अनेक प्रश्न आम्ही यावेळेस उपस्थित करत आहोत. या सगळ्या महिला मला समर्थन देण्यासाठी आलेल्या आहे. आमच्या मागण्या एकच आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका आणि तुमचं तुम्हाला जे पाहिजे ते सेपरेट घ्या, आम्ही तुम्हाला विरोध करत नाही. याला थोडीशी लाज वाटायला पाहिजे हरामखोराले का प्रत्येक वेळी शब्द उच्चार करते, प्रत्येक वेळी शब्द बदलवते, वेगवेगळे स्टेटमेंट देते. आणि जर ह्या असता असा गांडू जरांगे जर मराठ्यांचं नेतृत्व करत असेल तर शिवाजी महाराजांच्या नावाला हा लांछनास्पद लागलेला जरांगे आहे, याचा पूर्णपणे मी निषेध करते, निषेध करते, निषेध करते.
MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी मकसूद अली, यवतमाळ.